नमस्कार, मी रायचंद्र शिंदे आणि मी आता जुन्नरमध्ये आहे. खरं तर मागच्या पाठीमागं माझ्या बाजूला जर पाहिलं मागच्या बाजूला तर जुन्नर नगर परिषदेची इमारत आहे आणि आज या निवडणुकीची अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती. नेमकं जुन्नरमधलं चित्र काय असेल या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्यात. राज्यात महाविकास आघाडी, महायुती यांच्यामध्ये नेमकं काय झालं आहे आणि जुन्नरमध्ये नेमकं काय आलं या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्यात. पण हे जाणून घेताना मी कुठल्याही राजकीय पक्षाकडे जात नाही, तर जुन्नरमधले जे जाणकार पत्रकार आहेत, ज्यांना जुन्नरची नाडी माहिती आहे, जुन्नरच्या समस्या ज्यांनी मांडल्यात त्यांच्याशी मी बोलणार आहे. आपल्यासोबत आहेत कडलक सर, डेरे सर आणि राजेश डोके. ह्या तिघांना पण आपण विचारणार आहोत. सर, मी तुमच्याकडे पहिल्यांदा जातोय. इतक्या वर्ष तुम्ही जुन्नर शहराचं रिपोर्टिंग करताय, प्रश्न मांडताय, आता खरी रणधुमाळी सुरू होणार आहे, पण प्रेक्षकांसाठी पहिल्यांदा आपण आताची ब्रेकिंग देऊयात. काय नेमकं आज शेवटच्या दिवशी जुन्नरकरांसाठी किंवा राज्याच्या दृष्टीने जुन्नर नगर परिषदेची काय बातमी आहे ब्रेकिंग?
सगळ्यात महत्त्वाचं, जुन्नर नगर परिषदेचा आजचा तर फॉर्म भरण्याचा आज शेवटचा दिवस आणि शेवटच्या दिवसामध्ये बऱ्याच रणधुमाळ्या झाल्या आहेत. यामध्ये सर्वप्रथम पहिल्यांदा तर ब्रेकिंग सांगतो, परंतु काही गोष्टी त्या ब्रेकिंगच्या अगोदर माहिती असणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये जी महायुती आहे त्या महायुतीमध्ये असणारा राष्ट्रवादी पक्ष जो आहे त्याचे तालुक्यामध्ये काम पाहणारे माजी आमदार अतुल बेनके यांनी या अगोदरच घोषित केलं होतं की राष्ट्रवादी काँग्रेस जुन्नर नगर परिषदेमध्ये स्वतंत्र लढणार आणि अनावधान म्हणजे त्या ठिकाणी नैसर्गिक युती ही शिवसेना आणि भाजपची ही तर होतीच, परंतु एकंदरीत आम्ही सकाळपासून या ठिकाणी आहोत. फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे. आत्तापर्यंतही एकंदरीत भाजप आणि शिवसेनेकडनं किती उमेदवार फायनल झालेत हे कळत नाही आहे. तीन वाजताची वेळ होती, आता जवळपास सहा वाजत आले आहेत. उमेदवारांनी अर्ज भरलेत परंतु अजूनही बाहेर येत नाही आणि कानोसा असा लागतोय की शिवसेनेचंही पॅनल पूर्ण होत नाही आणि भाजपचंही पॅनल पूर्ण होत नाही, अशी काही परिस्थिती होती की काय असं एकंदर जाणवत दिसतंय. एकंदरीत आम्ही तालुक्याचे आमदार सन्माननीय शरददादा सोनवणे यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय, ते उपलब्ध होत नाही आहेत. आज दिवसभरामध्ये ते दुपारनंतरच्या सत्रानंतर फॉर्म भरताना अपेक्षित होतं, परंतु ते इथे दिसलेले नाही आहेत. भाजप नेते आशाताई बुचके या इथे भेटल्या, त्यांच्याशी आम्ही बोललो. त्यांच्याशी विचारल्यानंतर त्यांच्याकडनं पण देखील कोणते प्रभाग हे नक्की भाजपच्या वाट्याला आहेत हे अजून सगळं गुलदस्त्यात आहे. आणि ब्रेकिंग न्यूज अशा प्रकारची आहे की सगळ्यात महत्त्वाचं शिवसेना आणि भाजप युती जर म्हटलं जाते तर शिवसेनेनेही नगर अध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि भाजपनेही नगर अध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. ही सगळ्यात महत्त्वाची बाब.
म्हणजे सरळ सरळ फूट पडलेली युतीमध्ये.
एकंदरीत हे जर पाहिलं तर युतीमध्ये फूट पडलेली दिसते, परंतु माघारीचा दिवस अजून मागे आहे, पुढे आहे आणि एकंदरीतच त्यावेळेस काय होईल हे अजून सांगता येत नाहीये. ही एक महत्त्वाची बाब. दुसरी गोष्ट अशी आहे की जुन्नर शहरामध्ये जे राजकारण चालतं त्या राजकारणामध्ये प्रत्येक पक्षाचा कोणी ना कोणी प्रतिनिधी असतो. जुन्नर शहरामध्ये तीन प्रतिनिधी असे होते की जे इतरस्तर गेले आहेत. जुन्नर नगरीचे माजी उपनगराध्यक्ष दीपेश परदेशी हे शिवसेनेचे असताना यावेळेस मात्र त्यांना उमेदवारी नाकारली आहे, त्यांनी भाजपबरोबर घरोबा केलेला आहे. तर जुन्नर शहराचे अध्य नगर शहर शिवसेनेचे अध्यक्ष अविनाश कर्डिले हे एकंदरीत थोडेसे नाराज दिसत आहेत आणि काल त्यांनी भली मोठी रॅली काढली होती की जे राष्ट्रवादी अतुल बेनके किंवा अजितदादा पवार या गटाचे जे उमेदवार त्यांच्याबरोबर ते फिरलेत, अशी प्रकारची महत्त्वाची बाब दिसते. तर तिसरी सगळ्यात महत्त्वाची बाब राष्ट्रवादीसाठी अशी आहे की राष्ट्रवादीचे बेनके परिवारातील महत्त्वाचा घटक म्हणून बाळासाहेब यांची जी ओळख आहे की शहरामध्ये त्यांचं काम आहे, बारामध्ये त्यांचं काम आहे, ते आज राष्ट्रवादीतनं बाहेर निघालेत आणि त्यांनी प्रभाग क्रमांक आठमधनंच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातनं त्यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज भरला आहे. एकंदरीत या पक्षांसाठी जे इथले ग्राउंडवरती काम करणारे जे कार्यकर्ते आहेत यांची देखील इकडे तिकडे पळापळ झाली आहे.
म्हणजे आपण जर पाहिलं तर महायुतीमध्ये सरळ सरळ आता फूट दिसते. महाविकास आघाडीचं काय गणित आहे तिथं सर?
काँग्रेसनं देखील या निवडणुकीमध्ये जवळपास आठ उमेदवार दिलेत, त्यामध्ये सात उमेदवार हे नगरसेवक पदाचे आणि आठवा उमेदवार जो नगराध्यक्ष पदाचा, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शरदचंद्र पवार काँग्रेस असेल, त्याच्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, भाजप असेल आणि शिवसेना असेल, या प्रत्येक उमेद प्रत्येक पक्षानं आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार इथे मात्र नगरपालिकेमध्ये दिलेला आहे. म्हणजे एकंदर युती कशी काय हे सगळं अलबेलं आहे.
इतक्या वर्षाचा पत्रकारितेचा अनुभव लक्षात घेता सध्या तरी पारडं कोणाचं तुम्हाला, म्हणजे अजून आता बरंच काय चार पाच दिवसात वेगळं काही चित्र स्पष्ट होईल, पण सध्या तरी कोण एक नंबर वाटते सध्या तुम्हाला?
एकंदरीत एक नंबर सांगणं हे थोडंसं अजून फार अवघड आहे. याचं कारण असे माघारी आहे, तुम्ही पत्रकार आहात, मी पत्रकार आहे आणि आपल्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. परंतु एकंदरीत जर जुन्नर शहराचा इतिहास जर पाहिला तर आतापर्यंत ज्यावेळेस लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून ज्यावेळेस विषय झालेला आहे त्यावेळेस मी माझ्याकडे पण मांडलं होतं की दोन्ही वेळेस शिवसेनेचा नगराध्यक्ष झालेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की खाली जे आहे ते सगळं राष्ट्रवादीच्या ताब्यामध्ये आहे, अशा प्रकारची बाब आहे. म्हणजे जसं आपल्या जुन्नर तालुक्याच्या आमदारकीला बऱ्याच वेळा असं घडलेलं आहे, वरती सत्ता वेगळी आणि खाली आमदार वेगळे, असं घडतलं बऱ्याच वेळा घडलेलं आहे. तसं नगरपालिकेमध्ये जुन्नर नगरपालिकेमध्ये एकंदरीत घडलेलं आहे. पण ओव्हरऑल एकंदरीत परिस्थिती पाहिली की आज शिवसेना आणि भाजप युती आजच्या दिवसाचा विषय आणि त्याच्यामध्ये असणारी ही फुटाफूट आणि एकंदरीत या सगळ्या गोष्टी पाहत असताना एकंदर जर पाहिलं तर राष्ट्रवादीनं त्यांचं सगळं जे काही आहे ते वेल प्लॅन करून आज सकाळी जवळपास एक दोनच्या दरम्यान त्यांनी सगळे त्यांचे फॉर्म ते भरून, अध्यक्ष फॉर्म भरून सगळं वातावरण शांत केलं होतं. म्हणजे त्यांच्या ज्या मूव आहेत या त्यांनी सुरू केलेत की काय असं एकंदर वाटतंय.
त्यावेळेस माझे आमदार ॲक्शन मोडमध्ये दिसतात. मागचा अनुभव जो त्यांना आला होता विधानसभेच्या दरम्यान, म्हणजे अगदी काय म्हणता येईल ओव्हर कॉन्फिडन्समध्ये होते, पण आता त्यांनी ती काळजी घेतलेली दिसते एकंदरीत असं म्हणावं लागेल.
जोपर्यंत निकाल हातामध्ये येत नाही आहेत तोपर्यंत काही सांगू शकत नाही आहेत. विद्यमान आमदार देखील तेवढ्या जोशाने आहेत, कारण तो जर पूर्व इतिहास पाहिला तर शिवसेनेला देखील या ठिकाणी विद्यमान आमदारांना मिळालं जे मताधिक्य आहे ते देखील वाखाणण्याजोगं आहे. एकंदरीत ज्यावेळेस लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे या ठिकाणी लीड घेतलेलं आहे त्यांना मिळणारी मताची आकडेवारी, विधानसभेमध्ये शरददादा सोनवणे आणि अतुल बेनके यांच्या मताची असणारी आकडेवारी आणि स्थानिक स्वराज्य संस्था याच्यामध्ये बऱ्यापैकी तफावत असणार आहे.
मी पुन्हा तुमच्याकडे येणार आहे, पण डेरे सर आपल्यासोबत आहेत. सर, तुम्ही कसं पाहता या निवडणुकी? कारण जुन्नर नगरपरिषद ही राज्यातली एक महत्त्वाची आहे आणि इथं सुद्धा आता युतीमध्ये फूट झालेली दिसते, महाविकास आघाडीचं पण थोडंसं डळमळीत हे सगळं चित्र स्पष्ट, तुम्ही कसं पाहताय?
खरं पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका म्हणून समजल्या जातात, परंतु युती आणि आघाडी दोन्हीकडेही बऱ्याचशा कार्यकर्त्यांना संधी उपलब्ध झाली नाही. स्थानिक पातळीवरती जी संधी त्यांना हवी होती, ज्या संधीची ते वाट पाहत होते, परंतु ती संधी उपलब्ध झाल्या नाहीमुळे ऐनवेळेस त्यांची तारंबळ झालेली आपल्याला या संपूर्ण नगर परिषदेमध्ये, पालिकेमध्ये आपल्याला दिसून येते. आणि त्यामुळेच ऐनवेळेस आपल्याला इकडून तिकीट भेटेल अशी अपेक्षा असताना तिकीट न मिळाल्यामुळं मग दुसरीकडे कुठेतरी जाऊन त्यांनी उमेदवारी फॉर्म भरताना आपल्याला या ठिकाणी चित्र दिसलेलं आहे.
तसंही दिसतंय आणि काही नाही, अपक्ष पण भरलेला आहे.
अपक्ष म्हणून सुद्धा भरलेला आहे. आणि त्यामुळे एकंदरच काही नेते आहेत तालुक्यातल्या, अतुल शेठ असतील, त्यांची भूमिका पहिल्यापासूनच स्पष्ट होती आणि त्यामुळे त्यांचं पॅनल जवळपास पूर्ण झालेलं आहे. परंतु बाकीच्या नेत्यांना अजूनही मात्र या ठिकाणी या शेवटच्या वेळेपर्यंत कार्यकर्ते किंवा त्यांचं पॅनल पूर्ण करण्यासाठी प्रचंड धावपळ करताना दिसून आपल्याला आलेले आहे. आणि त्यामुळे एकंदरच आत्ता सगळ्यांनी फॉर्म भरलेले आहेत, परंतु आता पंचवीस तारखेला माघारीनंतरनं काय चित्र असेल ते आता स्पष्ट होईल.
ह्यावेळेस जुन्नर नगर परिषदेसाठी सर्वाधिक उमेदवार उभे असतील का असं वाटतं तुम्हाला? तुम्ही पण खूप दिवस इथं काम करताय.
कसं आहे, जुन्नर नगर परिषदेमध्ये सर्वाधिक उमेदवार उभे आहेत, पण कार्यकर्त्यांना न्याय मिळाला नाही. मग महाविकास आघाडी असो, महायुती असो किंवा उबाठा गट असो या किंवा काँग्रेस असो, या जे काँग्रेस जे ह्या या सर्व पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत यांना न्याय न मिळाल्यामुळे जो तो दुसऱ्याच्या पक्षात जाऊन आपली उमेदवारी डिक्लेअर करतोय आणि कोणतंही पॅनल पूर्ण नाही. फक्त माजी आमदार अतुल बेनकेंचा आज पॅनल पूर्ण झालेला आहे अशी माहिती आम्हाला मिळालेली आहे. पण शेवटच्या दिवसापर्यंत पॅनल पूर्ण होतील, पण कार्यकर्त्याला न्याय मिळाला नाही एवढं कार्यकर्त्यांना.
प्रत्येकजण प्रत्येकजण इच्छुक आहे. सर, यावेळेस तुमचा काय अंदाज आहे? इथून मागच्या निवडणुका त्याच्यामध्ये जे अर्ज दाखल झाले होते त्याची सगळे रेकॉर्ड तोडले जातील का? सर्वात जास्त उमेदवारी अर्ज दाखल असतील काही वेळेस असंही मला वाटते.
नक्कीच यावेळेस तसंच होणार आहे. याचं कारण पण असं आहे की या अगोदरची असणारी नगरसेवकांची संख्या, जुन्नर शहरासाठी नगरसेवक जेवढे होते तेवढे आणि प्रभागांची संख्या आणि यावेळेस वाढलेली प्रभागांची संख्या हे जवळपास यावेळेस दहा प्रभाग आहेत. फक्त पूर्वीच्या वेळेस चार उमेदवार आणि पाच उमेदवार अशा प्रकारचा प्रभाग असायचा, यावेळेस दोन उमेदवार आहेत, म्हणजे एकूण वीस नगरसेवक आहेत. त्यामुळे इच्छुकांची मांदियाळी, इच्छुकांची गर्दी खूप आहे. पण एक भाग दुसरा असा आहे की काही फार उत्साही कार्यकर्ते आहेत की ज्यांनी काही फॉर्म भरलेले असणार आहेत, परंतु योग्य पद्धतीनं निवडणुकीला सामोरे जाणं आणि ज्याच्याकडे व्हिजन आहे, ज्याला लढायचं आहे आणि ज्याला जुन्नर शहरासाठी काम करायचं आहे, अशी संख्या मात्र हाताच्या बोटावर मोजण्याइतकी आहे.
तेच एक दुर्दैव आहे आणि आपल्याला या सगळ्या गोष्टीवरती लक्ष ठेवायचं आहे. खरं तर आपण प्रेक्षकांना हां
मला एकच सांगायचं आहे की यासाठी मी मुद्दाम तुम्हाला मी सांगतो की यासाठी ज्यावेळेस आता आपण पत्रकार आहोत, तुम्ही तुमच्या पद्धतीने मांडता, आम्ही आमच्या पद्धतीने मांडतो. मी तर माझ्या माध्यमातून एक जाहीर आव्हानच केलं होतं की जे उमेदवार येत्या काळामध्ये आता नगराध्यक्षपदासाठी निवडणुकीला उभे राहणार आहेत त्याचे प्रलंबित प्रश्न हे आम्ही मांडलेले आहेत आणि ते प्रलंबित प्रश्न सोडवण्याचं आश्वासन आणि खंबीर आश्वासन जो उमेदवार देऊ शकतो त्याला नागरिकांनी स्वीकारायला काही हरकत नाही.
हे सगळं खरं जरी झालं तर आपल्याला माहिती आहे सत्तेचे गणित आणि आर्थिक गणित ही सगळी जुळवताना बऱ्याचदा सामान्य जो मतदार असतो तो आपण इथून मागे पाहिलं तो कामांपेक्षा आर्थिक गोष्टींवरतीच जास्त फोकस करतो. इथं चित्र काय असेल?
एकंदर आता हे जाहीररित्या कोणी बोलत नाही, परंतु अंदर की बात म्हणून या बऱ्याच ठिकाणी या सगळ्या गोष्टी चालतात आणि आपण हे पत्रकार आहोत, या ठिकाणी लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण काम करतो आणि शिवजन्मभूमी आहे, दीडशे वर्षांची जुनी नगरपालिका आहे आणि शिवजन्मभूमी म्हटलं तर प्रत्येकाला स्वाभिमान आणि म्हणून आर्थिक गणित कोणतंही न होता माझं प्रत्येक मतदाराला या ठिकाणी आव्हान आहे की आपण कोणत्याही आर्थिक प्रलोभनाला बळी न पडता, कारण ते जे आर्थिक प्रलोभन आपलं दिलं जातं ते आपलं किती दिवस पुरतं आणि म्हणून आपला जर खरं स्वाभिमान असेल तर या आर्थिक प्रलोभनाला बळी न पडता जो योग्य उमेदवार आहे मग तो कोणत्याही पक्षाचा असो त्या योग्य उमेदवाराच्या मागे उभं राहून आणि भविष्यात त्याला जबाबदारीनं प्रश्न विचारून का तुला आम्ही मत दिलेलं आहे, यासाठी दिलं होतं, तू हे का केलं नाही, हे खडसावून विचारण्याची ताकद ही प्रत्येक नागरिकामध्ये यायला पाहिजे आणि त्या आर्थिक प्रलोभनाला कोणत्याही पार्ट्यांना बळी न पडता प्रत्येक उमे प्रत्येक नागरिकानं योग्य पद्धतीनं मतदान करावं अशी खरं तर मी आपल्या माध्यमातून विनंती करेन.
नक्कीच. तर आज अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता, अजून चार पाच दिवसांनी अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस असेल, त्यानंतर खरं चित्र स्पष्ट होईल. पण सरांनी सांगितलेल्या पद्धतीने शिवजन्मभूमी आहे, महाराष्ट्रातली एक महत्त्वाची नगर परिषद आहे, राज्याचं लक्ष या नगर परिषदेकडे असतं आणि जसं की महाराजांचं नाव एवढं उंचीवरती आहे तेवढंच उंच ही नगर परिषदसुद्धा आहे. त्यामुळं वर्षानुवर्ष जीर्णनगर आपण जिला म्हणतोय असं एक मोठं शहर हे आहे, पण इथले प्रश्न संपलेले नाही आहेत. इथं बरंच काही करण्याची उमेद घेऊन अनेक उमेदवार रिंगणामध्ये उभे राहतील. लोकांनी किंवा उमेदवार नागरिकांनी अशाच नागरिकांना अशाच उमेदवाराला मतदान केलं पाहिजे. का तर तुमचं शहर स्वच्छ सुंदर फक्त नावापुरतं नको आहे, ते खरोखर सुंदर होण्यासाठी आणि शहराचं नाव अगदी राज्य लेवलला नेण्यासाठी काम केलं पाहिजे. त्यासाठी पुढच्या आठ दहा दिवसात जे काय होणार आहे ते सगळं आम्ही आमच्या माध्यमातून प्रचाराची रंगत असेल, रणधुमाळी असेल किंवा टीका टिप्पणी असेल, या सगळ्या दाखवण्याचं काम करणार आहे. पण एक तिसरा डोळा म्हणून, तिसरा एक क्लीन आरसा म्हणून हेच या निमित्ताने मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद.